विचार करा, एखाद्याने जमीन विकत घेतली, त्याचे पूर्ण पैसे दिले, पण जवळपास साठ वर्ष उलटूनही ती व्यक्ती त्या जमिनीची कायदेशीर मालक नाही. हेच वास्तव होतं Maharashtra तल्या हजारो लोकांचं. पण आता एका मोठ्या निर्णयामुळे हा अनेक दशकांचा गुंता कायमचा सुटणार आहे. चला पाहूया हा नेमका बदल आहे तरी काय. तर हे सगळं आपण पाच महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये समजून घेऊया. सगळ्यात आधी हा तुकडेबंदी कायदा मुळात आहे काय ते पाहू. मग शहरीकरणामुळे नक्की काय समस्या निर्माण झाल्या, सरकारचा आधीचा प्रयत्न का फसला आणि आता दोन हजार पंचवीसची ही नवीन सुधारणा काय आहे हे बघू. आणि हो, शेवटी ह्या सगळ्याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे तेही जाणून घेऊ. चला तर मग थेट या समस्येच्या मुळाशीच हात घालूया. म्हणजे हा जो नवीन बदल झालाय तो इतका महत्त्वाचा का आहे हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थेट स्वातंत्र्य मिळाल्याच्या काळात जावं लागेल. हो, एकोणीसशे सत्तेचाळीस साली, जिथे या सगळ्याची सुरुवात झाली. आता बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा हा कायदा आणला तेव्हा त्यामागचा हेतू खरंच खूप चांगला होता. विचार असा होता की शेतजमिनीचे लहान लहान तुकडे झाले तर त्यावर मोठी शेती करणं अवघड होतं, उत्पादन घटतं. म्हणून सरकारने ठरवलं की जमिनीचे तुकडे होण्यावरच बंदी घालायची. त्यांनी प्रत्येक भागासाठी एक मिनिमम साईज ठरवला, ज्याला प्रमाणित क्षेत्र म्हटलं गेलं, आणि त्यापेक्षा लहान जमिनीचा कोणताही व्यवहार थेट बेकायदेशीर. पण झालं काय, काळ कधीच थांबत नाही, नाही का? शहरं प्रचंड वेगानं वाढायला लागली आणि मग एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली. जो कायदा मुळात शेती वाचवण्यासाठी तयार केला होता तोच आता शहरांच्या वाढीच्या आड येऊ लागला. इथेच एका चांगल्या उद्देशाचा आणि बदललेल्या वास्तवाचा संघर्ष सुरू झाला आणि त्यातून जन्माला आली एक मोठी गुंतागुंतीची समस्या. झालं असं की शहरांच्या आसपासची शेतजमीन बिगर शेती कामांसाठी वापरली जाऊ लागली. म्हणजे तिथे घरं बांधली गेली, दुकानं उभी राहिली, लोकांनी आपल्या गरजेनुसार लहान लहान प्लॉट्स विकत घेतले. पण तो जुना कायदा तो तर अजूनही लागू होता. त्यामुळे हे सगळे व्यवहार कागदोपत्री झालेच नाहीत. त्यांची सरकारी दप्तरात नोंदच झाली नाही. विचार करा, हजारो लोकांनी पैसे मोजले, पण त्यांच्या नावावरती जमीन कधी झालीच नाही. ते मालक असूनही मालक नव्हते, एका विचित्र कायदेशीर अवस्थेत अडकले होते. आणि ही समस्या किती मोठी होती हे या टाइमलाईनवरून लक्षात येतं. बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये कायदा आला, बरोबर? पण खरी अडचण सुरू झाली नोव्हेंबर एकोणीसशे पासष्टपासून. तिथून ते थेट ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे जवळजवळ जवळजवळ साठ वर्ष. या काळात झालेले असे हजारो व्यवहार बेकायदेशीर ठरले होते. आणि आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये या इतक्या मोठ्या समस्येवर एक निर्णायक तोडगा निघाला आहे.
आणि हे सगळं कुठे घडत होतं? तर अर्थातच जिथे विकास होत होता तिथे. म्हणजे मोठी शहरं, जसं की महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात, एम एम आर डी एसारख्या डेव्हलपमेंट ऑथॉरिटीच्या हद्दीत, कॅन्टोन्मेंट एरियामध्ये. इतकंच काय, तर ज्या भागांना डेव्हलपमेंट प्लॅनमध्येच नॉन ॲग्रिकल्चरल म्हणून जाहीर केलं होतं, तिथेही हीच परिस्थिती होती. सोप्या भाषेत सांगायचं तर जिथे जिथे शहरं पसरत होती, तिथे तिथे हा कायदेशीर गुंताही वाढत चालला होता.
असं नाही की सरकारने यावर आधी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला नाही, केला होता. पण त्यात एक खूप मोठी आर्थिक मेख होती आणि म्हणूनच तो प्रयत्न फसला.
सरकारने एक उपाय आणला ज्याला अधिमूल्य किंवा प्रीमियम असं नाव दिलं. सरकारचं म्हणणं होतं की ठीक आहे, ज्यांनी असे छोटे भूखंड घेतले आहेत त्यांनी एक ठराविक दंड भरावा, एक फी भरावी आणि आपले व्यवहार कायदेशीर करून घ्यावेत. सोपा उपाय वाटतो नाही का? पण
पण खरी अडचण होती त्या दंडाच्या रकमेत. सुरुवातीला हा प्रीमियम किती होता माहितीये? जमिनीच्या त्यावेळच्या मार्केट व्हॅल्यूच्या तब्बल पंचवीस टक्के. म्हणजे विचार करा, जर जमिनीची किंमत एक कोटी असेल तर फक्त दंडच पंचवीस लाख रुपये भरावा लागणार होता. हे सर्वसामान्यांसाठी निव्वळ अशक्य होतं.
मग सरकारच्या लक्षात आलं की अरे, हे तर खूप जास्त होतंय, लोक पुढेच येत नाहीयेत. म्हणून त्यांनी हा प्रीमियम कमी केला, थेट पाच टक्क्यांवर आणला. पण गंमत म्हणजे तरीही म्हणावा तसा प्रतिसाद मिळालाच नाही. बहुसंख्य लोक या योजनेकडे फिरकलेच नाहीत.
आणि हे आम्ही नाही तर सरकार स्वतःच या नवीन अध्यादेशात मान्य करतं. त्यात स्पष्ट लिहिलंय की असं दिसून आलं आहे की प्रीमियम कमी करूनही बहुसंख्य भूखंडधारक नियमितीकरणासाठी पुढे येत नाहीत. म्हणजे सरळ सरळ कबुली की हा उपाय अयशस्वी ठरला होता आणि म्हणूनच एका नवीन, अधिक धाडसी आणि निर्णायक पावलाचीच गरज होती.
आणि तोच धाडसी निर्णय आता सरकारने घेतला आहे. आता आपण येऊया या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी, तो म्हणजे दोन हजार पंचवीसचा नवीन अध्यादेश, जो या समस्येवर वरवरची मलमपट्टी नाही तर थेट मुळावर घाव घालतो.
हा आहे महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दहा दोन हजार पंचवीस. हा अध्यादेश मूळ कायद्यातच बदल करून या समस्येवर एक अंतिम आणि निर्णायक तोडगा देतो. हा खरंच एक ऐतिहासिक बदल म्हणायला हवा.
तर मग नेमका बदल काय आहे? हे अगदी सोपं आहे. आधी काय होतं, व्यवहार कायदेशीर करायचा असेल तर दंड भरावा लागत होता आणि आता आता कोणताही दंड न आकारता हे सर्व व्यवहार कायदेशीर मानले जाणार आहेत. हो, अगदी बरोबर. शून्य दंड, शून्य प्रीमियम हाच या नव्या सुधारणेचा सगळ्यात मोठा आणि क्रांतिकारी निर्णय आहे.
अर्थात यासाठी काही अटी आहेत. ही सवलत फक्त त्या व्यवहारांना लागू आहे जे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात झाले आहेत. दुसरी अट, ती जमीन आपण आधी पाहिलेल्या शहरी किंवा विकसनशील भागातलीच असायला हवी. आणि तिसरी, तिचा वापर शेती सोडून इतर कामांसाठी झालेला असावा. या तीन अटी पूर्ण झाल्या की झालं.
बरं, कायदा तर बदलला, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या बदलाचा नक्की परिणाम काय होणार? सामान्य माणसाच्या आणि आपल्या शहरांच्या आयुष्यात यामुळे काय फरक पडणार आहे? चला, ते पाहूया.
याचे परिणाम खूप मोठे आणि सकारात्मक आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे सरकारचे जमिनीचे रेकॉर्ड्स जे कित्येक वर्ष अपूर्ण होते, ते आता अपडेट होतील. दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं, लाखो जमीन मालकांना आता त्यांच्या हक्काचे स्पष्ट आणि निर्विवाद मालकी हक्क मिळतील. याचा अर्थ काय, तर आता त्यांना घरासाठी कर्ज घेणं, बांधकामाची परवानगी काढणं सोपं होईल. अनेक वर्षांपासून जे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स फक्त ह्या एका कारणामुळे अडकले होते, त्यांचा मार्ग मोकळा होईल. आणि हो, लोकांच्या डोक्यावरची अनेक दशकांची कायदेशीर टांगती तलवार एकदाची दूर होईल.
थोडक्यात सांगायचं झालं तर हा एक निर्णय हजारो नागरिकांना कायदेशीर सुरक्षा देतोय आणि त्याचबरोबर Maharashtra च्या शहरी भागांमधल्या रिअल इस्टेट सेक्टरला एक जबरदस्त बूस्ट देण्याची ताकद या निर्णयात आहे. पण आता एक मोठा प्रश्न उभा राहतो. मालकी हक्काचा हा सर्वात मोठा अडथळा दूर झाल्यावर Maharashtra च्या शहरी विकासाचं पुढचं पाऊल काय असेल? या एका निर्णयामुळे भविष्यात विकासाची कोणती नवी दारं उघडतील, यावर विचार करायला हरकत नाही.